Hi hello, Shri Swami Samarth, welcome to Sunita Shinde vlog. तर आज तुम्ही म्हणाल हे आज ताट काय घेतले, तर हा छान, तर आज आहे ना, तर या ताटाच्या वरती आपल्याला ठेवण्यासाठी छान असं एक डेकोरेटिव्ह पीस बनवणार आहे, जे उलनपासून जे की आपण ताटावरती ठेवू शकतो छान. आपण नैवेद्यासाठी किंवा देवाला वगैरे घेऊन जायचं असेल ताट तर त्याचा छान असा वापर होतो. तर तेच कसं बनवायचं हेच या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओची तुम्हाला ज्याची त्याची सगळी मापं वगैरे अगदी व्यवस्थित सांगते, इंचमध्ये सेंटीमीटरमध्ये ते तुम्हाला अगदी व्हिडिओच्या मध्ये सांगेन, त्यामुळं तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आपण अशी सुंदर डिझाईन बनवता येईल. तर व्हिडिओला सुरुवात करते, चला सगळं व्यवस्थित समजेल. तर चला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी हा एक छोटा सर्कल काढलेला आहे आणि या सर्कलमध्ये मला डिझाईन काढायची आहे, त्यामुळे मी याच्यासाठी साडेचार सेंटीमीटरचा हा आहे तो पहिलावाला सर्कल आहे तो बरोबर साडेचार सेंटीमीटरचा मी काढलेला आहे. तर तुम्ही याच्यासाठी साडेचार सेंटीमीटरचा, याच्यापेक्षा तो एवढा घेतला तर ठीक होईल, कारण ताट बऱ्यापैकी एवढंच राहणार आहे. तर हा झाला साडेचार सेंटीमीटरचा. त्याच्यानंतर सरळ तुम्ही याचे आहे ना चार समान भाग करून घ्यायचे आहेत. तर याचे म्हणजे चार केले की आठ होऊन जातात ना, इकडचे चार इकडचे चार. तर मी हे आठ केले, तर तुम्हाला जास्त हवे असतील तर जास्त करू शकता, कमी हवे असतील तर कमी. त्याच्या पद्धतीने हे सरळ मी एक दोन तीन चार चार असे लाईन काढले की आठ भाग होऊन जातात. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला बाहेरचा एक सर्कल काढायचा आहे. तर तो बाहेरचा सर्कल आहे तो मी सरळ साडेदहा सेंटीमीटरचा हा तर हा बाहेरचा सर्कल आहे तो मी सरळ एका साडेदहा सेंटीमीटर आपली पट्टी असते ना, पट्टीवरती झिरो ते साडेदहा म्हणजे दहाच्या पुढे पाच असते ते मध्ये त्याच्यावरती घ्यायचा आणि आपण सरळ असे सर्कल काढायचे. तुम्हाला इंचमध्ये मी देखील सांगते, व्हिडिओच्या शेवटी सगळी मापं व्यवस्थित आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईन, तर तुम्ही नक्की चेक करा तिथून. तर हे सर्कल काढलं, आता याच्यानंतर आपल्याला सरळ पाकळ्या काढायच्या आहेत ह्या. तर ह्या तुम्ही फ्री हँड देखील पाकळ्या काढू शकता, फ्री हँड काढल्या तरी काय हरकत नाही. जर तुम्हाला फ्री हँड व्यवस्थित जर नम जमतच नसतील तर काय करायचे, ही एक ट्रिक वापरा की ह्या आपला हा साडेदहाचा सर्कल झाला, याच्यानंतर हे दहा सेंटीमीटरचा अजून एक सर्कल काढा, म्हणजे बरोबर. आणि ह्या लाईनची जिथून सर्कलची शेवटची लाईन आहे म्हणजे संपते लाईन, तिथून घ्यायचं डायरेक्ट, ते बरोबर ह्या सर्कलला टेकलं पाहिजे, इथंपर्यंत घ्यायचं, अशा पद्धतीने घ्यायचं आणि इथून पुढच्या लाईनपर्यंत घ्यायचं. म्हणजे तुम्हाला ही एक पाकळी आहे ती व्यवस्थित होणार. म्हणजे समजलं का? आता सपोज आपण इथं मी हा सर्कल काढला एक साडे अकराचा, साडे अकराचा सर्कल काढला. त्याच्यानंतर इथून चालू केलेलं आहे पाकळी काढायला, इथून काढायला घ्यायची. इथून काढल्यानंतर मध्ये बरोबर टेकतं एक असं एक जिथं टेकते ना तुमची लाईन तिथून खाली मग सरळ पूर्ण करायची दुसऱ्या लाईनपर्यंत. तर ही अशा पद्धतीने तुम्हाला पाकळ्या अशा पद्धतीने तुमच्या पाकळ्या अगदी व्यवस्थित होऊन जातील. म्हणजे हे बघा बरोबर इथे एका ठिकाणी टेकणार आणि तिथून कंप्लीट करून घ्यायची. तर ही अशी ही हे झाले फूल झालं, याच्यामुळे तुमचं फूल अगदी व्यवस्थित होणार आहे. आणि त्याच्यानंतर तसंच सेम आपण बाहेरून अजून एक आउटर लाईन त्याला काढणार आहे, म्हणजे बाहेरची अजून एक पाकळ्यांमध्ये काढणार आहे. आणि जी बाहेरचा सगळ्यात मोठा सर्कल आहे सर्कल आहे ना तो तर तो बघा माझा सगळ्यात मोठा सर्कल आहे ना तो तो बरोबर चौदा सेंटीमीटरचा आहे. बरोबर चौदा घ्यायचं ह्याच्यात कंपासमध्ये, हे चौदा घेऊन डायरेक्ट मी ह्याच्यात असं सर्कल काढलेलं आहे. तर हे झालं सगळी याची मापं मी तुम्हाला अगदी व्यवस्थित देते. चौदा सेंटीमीटरचा काढलेला आहे. तर हे झालं आपल्याला सगळं डिझाईन की कशी काढायची आहे ते तुम्हाला समजलं का एकदा मला नक्की कमेंट करून सांगत चला. तर आणि ही डिझाईन खूप छान होते. तर आता आपण याला सगळ्यात आहे ना बॉर्डर वगैरे द्यायला सा चालू करूया. तर आता डिझाईनमध्ये कलर कसे भरायचे आणि हे डिझाईन मी काढलेली आहे ते मी कॅनव्हासवरती काढलेले आहे. तर हा कॅनव्हास या पद्धतीने असा असतो, याच्यामध्ये पण खूप काही प्रकार आहेत. तर तुम्हाला कशावरती काढायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा.
तर याच्यामध्ये आता मी ना उलनचे कलर कलर भरायला घेते. तर मधलं सर्कल आहे त्याच्यामध्ये मी हा जो तो क्रीम कलर आहे ना तो लावून घेते. तर तो कलर छान उठून दिसतो, त्यामुळे म्हटलं सगळ्यात आधी आपण लावावं त्याच्यामध्ये. मध्ये क्रीम कलर लावला, त्याच्यानंतर थोडासा मध्ये अजून एक गोलमध्ये असं पिंक कलर लावून घेतला. तर याच्यामध्ये मध्ये तुम्ही स्वस्तिक देखील किंवा ओम असं देखील छान काढू शकता. तर मी फक्त एक छान असं स्पॉट दिला, तो देखील पिंक कलरचा खूप हायलाईट दिसत होता. आणि त्याच्यामध्ये नंतर मग मी लाईट ग्रीन कलरची बॉर्डर देत आहे. तर लाईट ग्रीन बॉर्डर इथं मला म्हणजे आवडली. जर कलर आपण कॉम्बिनेशन जेवढं छान करेल ना तेवढं खूप छान दिसते ही डिझाईन. तर त्यामुळे मग हा कलर चॉईस त्यामुळं हा कलर मी छान चॉईस केला. तर आपला आता मधला स सर्कल झाला. आता जे फूल आहे ना त्या फुलांच्या पाकळ्यांना आपण पहिला बॉर्डर करून घेऊयात. आणि आता एक एक करून मी सगळ्या पाकळ्यांना छान अशी बॉर्डर बनवून घेते बरं का.
आणि हे बघा इथं माझी बॉर्डर कंप्लीट होत आलेली आहे. आणि तुम्हाला अशाच अजून कोणत्या डिझाईन आवडतील का बघायला ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मला छान अशा नवीन डिझाईन तुम्हाला देखील शेअर करता येतील. तर हे आपलं फूल पण किती छान दिसत आहे ना. आता याच्यामध्ये आपण बॉर्डर वगैरे झाली तर याच्यामध्ये छान कलर असे भरून घेते मी. तर इथं फुलांना आतमध्ये ना मी ऑरेंज कलर देते. तर हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला किती आवडलं ते मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही अशा छान छान जरा कमेंट वगैरे करत चला, लाईक करत चला, जेणेकरून मला पण नवीन डिझाईन किंवा नवीन ब्लॉग वगैरे बनवायला खूप छान वाटतं. तुमच्या कमेंट्स खूप माझ्यासाठी प्रेरणादायी असतात, तर नक्की कमेंट करत चला. तर इथं बघा मी अशाच पद्धतीनं एक हे फूल मी दाखवते. हे काय नाही कलर भरून घेते, तर अशाच पद्धतीचं बाकीच्या फुलांना पण कलर देऊन घेते.
तर बघा फायनली हे ना फूल खूप छान तयार झालेलं आहे आणि याचा लुक तर खूप छान दिसतोय. तर हे आता शेवटचं एक पाकळी राहिली होती, ते
शेवटची एक छान पाकळी रा पाकळी राहिली होती ती मी छान कंप्लीट करून घेते. तर हे बघा आपलं फूल रेडी झालं. आणि त्याच्यानंतर मध्ये ना मी छान एक क्रीम कलरची मध्ये बॉर्डर दिली आणि त्याच्यानंतर जो बाहेरचा लेअर होता पाकळीचा त्याला पण छान ग्रीन लाईट ग्रीन कलरची बॉर्डर दिली. तर अशा पद्धतीने हे फूल आपलं तयार झालं.
फूल तयार झालेलं आहे. तर आता याच्या भोवती मी सुंदर असे अजून एक कलर भरून घेते. तर हे एवढं कसं वाटतंय तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा.
आता हे तर झालं बरं का सगळं. आता बाकीचा जो शेवटचा सर्कल होता ना लास्टचा, तर त्याच्यामध्ये छान मी रेड कलरची पूर्ण बॉर्डर देऊन घेते. तर रेड कलरच्या ऐवजी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. ते पण वेगवेगळ्या कलरचे पण छान वाटतात कॉम्बिनेशन, मला हे आवडलं तर मी घेते. आता हे रेडी तर झालं. तर या पद्धतीने बघा रेड कलर हा असा छान दिसत होता. तर आता फक्त आपल्याला जी कडेला जे आपल्याला बॉर्डर वगैरे असणार आहे, म्हणजे पहिले आपल्याला जे ताट वगैरे असायचं ताटावरती झाकण्यासाठी जे रुमाल वगैरे असायचे ना, त्याला जसे साईडनं असे ही गोंडे म्हणजे दोरे वगैरे सोडलेले असायचे ना, तेच आपण आता इथं लावणार आहे. तर ते कसे लावायचे ते बघूयात आता व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी ना मी एक ताट असं वरती उंच ताटावरती हे रुमाल ठेवला, म्हणजे जेणेकरून मला व्यवस्थित लावता येतील. आणि मग एका ठिकाणी आता याच्यामध्ये कलर वेगवेगळे घेऊ शकता तुम्ही, ग्रीन, रेड, येलो, पिंक किंवा व्हाईट अशा वेगवेगळ्या कलरमध्ये लावून घ्यायचं आपल्याला. तर एका ठिकाणी ग्रीन कलरची लावायचं उलन आणि त्याच्यानंतर थोडेसे मध्ये गॅप ठेवायचे, थोडासा मध्ये गॅप ठेवायचा आणि ते वरती तसंच म्हणजे लावून घ्यायचं, मध्ये कट कर करायचं नाही आहे. तर त्यामुळे छान असे म्हणजे झुरमुळ्या टाईप असं तयार होतं.
तर मला तर हे आवडलं बरं का. हे तुम्हाला कसं वाटतं हे आयडिया तुम्ही नक्की, किंवा डायरेक्ट तुम्ही सोडू पण शकता, पण सोडण्यापेक्षा असं छान वाटतंय. तर हे ट्राय करून बघा तुम्ही एकदा. तर या पद्धतीने बघा असं जसं मी व्हिडिओ दाखवले ना त्याप्रमाणे तुम्ही लावून घ्या. तर ग्रीन कलर तरी झाला, ग्रीन कलर झाला, आता येल्लो कलर लावते. तर येल्लो देखील त्याच पद्धतीने लावायचा, फक्त येल्लोला ते ग्रीनच्या आतमधून उलन घ्यायचं, म्हणजे जे अडकून राहील एकमेकांमध्ये अडकून राहतं छान. तर या पद्धतीनं करा. ही अशी मी ट्रिक वापरलेली आहे की ते आतमधून घेतलं, जेणेकरून म्हणजे जे आपण उलन लावलं आहे ना तर ते असं आतमधून टाकून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित छान असं तयार होतं बरं का. अशाच पद्धतीनं तुम्ही सगळ्या पूर्ण राऊंडला लावून घ्या. तर इथं बघा मी ग्रे ही रेड कलरचं देखील लावून घेतलं आहे. त्याच पद्धतीनं ते आतमधूनच घ्यायचं, येलोच्या येलो कलरच्या आतमधून. तर तुम्ही देखील असं छान तयार करा आणि बनवलं की मला नक्की कमेंट करून सांगा या पद्धतीनं बनवलेलं आहे ते. तर अशा पद्धतीनं माझं अर्ध कंप्लीट झालेलं आहे आणि ते कसं दिसते बघा, खूप छान, मला तर खूप आवडलं. आणि शेवटी फायनल लुक असं काही दिसत होता.
तर अशा पद्धतीनं.
म्हणजे मी हे ताटावरच ठेवलेलं आहे बरं का, ताटावरच ठेवून केलेलं होतं. तर हे खूप छान वाटते आणि ताट पूर्ण भरून गेलेलं आहे, म्हणजे ताटातून काही दिसत नाही आहे किंवा काही नाही. तर ते असं हे डिझाईन जर तुम्हाला बनवायची असेल आणि काही याविषयी काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून मला विचारा, मी नक्की सांगेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.